श्री गजानन विजय ग्रंथ अध्याय नववा. श्री गणेशाय नमा. हे सगुण स्वरूपा रुक्मिणीवरा, हे चंद्रभागा तटविहारा, श्री संत वरदा शारंगधरा, पतित पावना दयानिधे, लहाना वाचून मोठ्यांचा मोठेपणा ना टिके साचा, पतिता विन परमेश्वराचा बोलबाला होणे नसे. आम्ही आहोत पतित म्हणून तुला म्हणतात पावन करता रुक्मिणी कांता, हे आता विसरू नको. परिसर लोहाला सोने करी म्हणून त्याचे महत्त्व भूमीवरी, ओहोळ पोटे घे गोदावरी म्हणून म्हणती तीर्थ तिला, याचा विचार करावा. चित्ती आपुल्या माधवा दास गणूला हात द्यावा, बुडू न द्यावे कोठेही असो गोविंदबुवा टाकळीकर. एक हरिदास होता थोर, तो कराया कीर्तन गजर शेगावासी पातला. तेथे शिवाचे मंदिर पुरातन होते साचर, ज्याचा केला जीर्णोद्धार मोठे नामक सावकारे. अलीकडच्या श्रीमंताला मंदिराचा कंटाळा, मोटारी क्लब बायसिकलला याचे प्रेम बहु असे. तैसा ना मोठे सावकार श्रीमंत असून भाविक फार, त्यानेच जीर्णोद्धार केला असे मंदिराचा. म्हणून मोठ्यांचे मंदिर वंदू लागले नारी नर. आता पुढचा प्रकार काय झाला तो ऐका. त्या मोठ्यांच्या मंदिरी उतरले टाकळीकर, कथेकरी त्यांचा घोडा समोरी बांधला होता मंदिराच्या. घोडा अति द्वाड होता, कोणासही मारी लाता, समोरून कोणी येता त्यास चावे कुत्र्यासम. तोडी चराटे वरच्यावरी, स्थिर न राहे क्षणभरी. कधी करी कांतारी त्याने जावे पळून. किंकाडे रात्रंदिवस वाईट खोड्या बहु अस आल्या होत्या मुक्कामास. श्रोते तया घोड्यांच्या लोखंडाच्या साकड्या होत्या त्यासी बांधण्या केल्या, त्या या समयी राहिल्या. टाकळी माझी विसरून चराट्याने कसा तरी घोडा मंदिरा समोरी बांधूनिया कथेकरी निजले जाऊन शय्येला. रात्र झाली दोन प्रहर, तमे आक्रमिले अंबर, दिवा भितांचे हृत्कार होऊ लागले वृक्षावरी. टिटव्या टीटी शब्द करीती, वाघुडे भक्ष्य धुंडिती, पिंगळे बसून वृक्षावरी किलबिल करू लागले. सामसुम जिकडे तिकडे बंद झाली कवाडे, कोठून ना दृष्टी पडे एकही माणूस रस्त्यानी. ऐशा रात्र समयास श्री गजानन पुण्यपुरुष घोडा बांधल्या थायास येथे झाले सहजगती. जे जे कोणी द्वाड असती त्यांना सुधारण्याप्रती साधू पुरुष अवतार घेती. ईशाज्ञे भूमीवर औषधांचे प्रयोजन रोगा निवारण्याकारण तेवी द्वाडाचे द्वाडपण साधू संत निवारिती. असो गजानन घोड्यापासी आले रात्र समयासी, जाऊन निजले अतिहर्षी. चहुपायात घोड्याच्या मुखे भजले चालते होती, गणी गण गणात बोते. या सांकेतिक भजनाने जा जाणण्या कोण समर्थ हो. त्या सूत्ररूप भजनाचा अर्थ ऐसा वाटतो साचा. गणी या शब्दाचा अर्थ मोजी हाच असे. जीवात्मा म्हणजे गण, तो ब्रह्माहून नाही भिन्न. हे सुचावया कारण गणात हा शब्द असे. बोते हा शब्द देखा अपभ्रंश वाटे निका. बाते हा शब्द ऐका ऐसे असावा निःसंशय. बाया शब्दे म्हणून घेतले पाहिजे मन ते हे आहे सर्वनाम. शब्दाऐवजी आलेले म्हणजे मना समजे नित्य. जीव हा ब्रह्मास सत्य मानू नको तयाप्रत. निराळ्या त्या तोची असे. गिन गिन गिनात बोते कोणी गणी गणगणात बोते ऐसे आहेत दोन मते या भजनाविषयी शेगावी. त्यासी ना आपले प्रयोजन आपणा कथेसी कारण. महाराज निजले येऊन चौपायात घोड्याच्या वरील भजन मुखाने चालले होते आनंदाने. वाटे या भजनरूपी साखळीने घोडा बांधून टाकिला. गोविंदबुवाच्या अंतरी धास्ती होती जबरखरी म्हणून तो वरच्या वरी उठून पाहे वारूला. त्या तो तो ठाण्यावरी घोडा शांत ऐसा पडता दृष्टीप्रत. गोविंदबुवाच्या चित्तांत अति नवल वाटले. तो आपल्या मनी म्हणे हे ऐसे झाले कशाने? का काही आजाराने व्याप्त झाला घोडा हा म्हणून राहिला शांत हे ना काही कळे येत. हा ऐसा आजपर्यंत नाही कधीच स्थिरावला. हे का आहे ते पहावया गेले तो एक माणूस दिसले चोहे पायात निजवले त्या द्वाड घोड्याच्या. अति निकट येऊन पाहू लागले निरखुनी तो दिसले कैवल्यदानी. तेथे गोविंदबुवाला ते म्हणाले मनात घोडा का झाला शांत हे कळले कारणासहित मज लागे यदवा. समर्थांच्या सहवासे घोडा शांत झाल्यासे जेथे कस्तुरी तेथे नसे दुर्गंधाला थारा कदा. समर्थांच्या पायावरी गोविंदबुवाने अत्यांदरी शिर ठेवले निर्धारे. अष्टभाव दाटले मुखे करू लागले स्तवन. आपण खरेच गजानन विद्वान विद्वांचे करीतसी कंदन. याचा प्रत्यय आज झाला. माझा घोडा द्वाड अति सर्वही ज्याला भीती तेथेच आलात गुरुमूर्ती हरण्या त्याचा द्वाडपणा. ह्या घोड्याच्या अचाट खोडी चालत्या मध्येच मारी उडी क्षणा क्षणा मागल्या झाडी हा दुगाण्या महाराज. मी गेलो होतो कंटाळून म्हणून बाजारा लागून गेलो विकाया कारण. परीन कोणी घेईया मी मी फुकटही लागलो दया परीन कोणी तयार घ्यावा. त्यावर आपण केली दया हे झाले फार बरे. आम्हा कथेकरांचे घोडे पाहिजे गरीब साचे. घरा माझी धनगराचे नाही वाघ कामाचा. ऐसा झाला प्रकार घोडे झाले गरीब फार. जडजीवांचा उद्धार करण्यास स्वामी अवतरले. घोड्यास म्हणाले आता गड्या करू नकोस येथून खोड्या त्या येथेच रोकड्या द्यावा अवघ्या सोडून. तू शिव्याच्या समोरी याचा विचार काही करी वागत जावे बैलापरी त्रास न देई कवना ते. ऐसे त्यासी बोलून गेले निघून दयाधन. कृपा कष्टाचे करून पक्षूही झाले आगडीला. ऐसे असो श्रोते दुसरे दिवशी मळ्यात असता पुण्यराशी आले गोविंदबुवा दर्शनाशी घोड्यावरी बैसून. घोडा गोविंदबुवाचा शेगावासी ठाऊक साचा. कोश अवघ्या खोड्यांचा भीत होते त्यासी जन. तो मळ्यात आलेले पाहून लोक बोलले त्या कारण गोविंदबुवा ही घेऊन पीडा कशाचा येथे आला. मुले बायका मळ्यात आहेत पहा वावरत.
तुमचा घोडा करील घात सहज लीलेने कवनाचा. गोविंदबुवा त्यासी वदले, तुमचे म्हणणे मी ऐकले. माझ्या घोड्यास शहाणे केले काल रात्री समर्थांनी. त्यांनी खोड्या दिल्या टाकून, झाला गोगलगायी समान. आता भावयाचे कारण नाही उरले कोणाशी. चिंचेखाली उभा केला टाकळीकरांनी घोडा भला. चराठ्या वाचून राहिला उभा तो एक प्रहर. भाजीपाला कोवळा घास मळ्यात होता विशेष. परी न लाविले त्यास तोंड घोड्याने एकाही. पहा संतांची केवढी शक्ती, पशुही आज्ञेत वागती. पत्र्यात आरंभिली स्तुती गोविंदबुवांनी समर्थांची. श्लोक पृथ्वीवृत्त. अचिंत जगताप्रती कृती तुझी न कोणाकडे, असो खलही केवढा तव कृपे सुमाग्री बळे. उणे पुढती ये तुझ्या खचित रत्नचिंतामणी, शिरी सतत माझिया वरदहस्त ठेवा जनी. ऐसी स्तुती करून गेले गोविंदबुवा निघून. घोड्यास आपल्या घेऊन टाकळी ग्रामा कारणे. प्रत्येक दिनी शेगावी यात्रा नेई नवी नवी. काहीतरी धरून जेवी हेतू आपल्या श्रोते हो. त्या यात्रेकरू मंडळीत बारापूरचे दोन गृहस्थ आले काही धरून हेत समर्थांच्या दर्शना. पथी जाणता एकमेका बोलू लागले ऐसे देखा. पुढल्या वारीस गांजा सुका येऊ आपण घेऊन. का की या गांजावर समर्थांचे प्रेम फार, तो आपण आणिला जर तरी कृपा होईल त्यांची. लोक आणती बर्फी खवा, आपण गांजा नेऊ बरवा. गाठ धोतरा बांधून ठेवा ना तरी विस्मृती होईल. पुढल्या वारीस दोघे जण आले दर्शना कारण. परी गेले विसरून गांजा तो आणावया. शिर ठेवता पायावरी आठवण त्यांना झाली खरी, की नाही आणिला बरोबरी गांजा तो आपण. आता पुढच्या वारीसी दुप्पट आणू गांजासी, ऐसे बोलून मानसी दर्शन घेऊन गेले हो. पुढल्या वारीस तेच झाले, गांजा आणण्याचे विसरले. कर जोडून मात्र बसले, स्मृती नसे गांजाची. ते स्वामी म्हणाले भास्कराशी, पहा जगाची रीत कैसी, गाठ मारुनी धोतरासी विसरती जिन्नस आणावया. जातीने आहोत ब्राह्मण, तेच आपले भाषण करीती, आपण होऊन खोटे पहा सर्वांशी. ब्राह्मणांचे भाषण कदा नसावे अपप्रमाण. या तत्वा लागून न जाणते चांडाळ ते. दुजे निज धर्म सोडिला, आचार विचार सांडिला. ह्यामुळे श्रेष्ठत्वाला ते मुकले सांप्रत. बेटे मनी नवस करीती आणि हात हलवीत येते येती. अशाने का पूर्ण होती त्यांच्या मनीचे मनोरथ? बोलण्यात पाहिजे मेळ, चित्त असावे निर्मळ, तरीच तो धननीळ कृपा करीतो भास्करा. हे शब्द त्या दोघांसीही अति लागले मानसी. पाहू लागले एकमेकांसी कुतूहल दृष्टीने. पहा केवढे अगाध ज्ञान आहे याचे परिपूर्ण. हा जगत चक्षु गजानन सूर्यापरीचा असे हो. आपण नवस केला मनी तो जाणिला समर्थांनी. आता येऊ घेऊनी चला गांजा गावातुनी. ऐसा विचार करून उठले, गावात जाऊ लागले गांजा आणावया भले.
तै महाराज वदले त्या आता शिळ्या कढी प्रत का हा उगा आणिता उत सारा सार नाही किमती यात. मी न हपापलो गांजाला आता आणण्या गांजा प्रत नका ठाऊ पेठेत. मेळ हमेशा बोलण्यात ठेवा तुम्ही आपल्या लबाडाचे न हेतुपुरती ही खूनगाठ बांधा चित्ती. तुमचे काम झाल्यावरती मर्जी असल्या गांजा आणा. पुढील आठवड्यात तुमचे काम होईल जा अत्युत्तम. परी कदा न चुकवा नेम पाच वाऱ्या येथील करा. काकी हा येथ स्थिर आहे मृडाधिपती कर्पूरगौर. ज्यांच्या कृपेने कुबेर जगी झाला धनपती जा नमस्कार त्याशी करा. गांजा आणावया न विसरा परमार्थात खोटे जरा बोलू नये मानवांनी. ऐसा उपदेश ऐकून महाराजांशी वंदून घेतले शिवाचे दर्शन आणि गेले बाळापुरा. पुढील आठवड्या माझी भले काम त्यांचे फत्ते झाले. तेही गांजा घेऊन आले शेगावात वारीला. त्या बाळापूरची दुसरी कथा तुम्ही ऐका श्रोते आता. बाळकृष्ण नामे होता बाळापुरात रामदासी. कांता त्याची पुतळाबाई परमभाविक होती पाही. दरवर्षी वारीस जाई पायी सज्जनगडाते. पती पत्नीचा विचार एक पौष मासी निघती देख. ओझ्यासाठी घोडे एक घेऊन या बरोबरी. कुबडी कथा दासबोध सवे हे समान अतिशुद्ध. साधुत्वाचा नव्हता मद तयासी की चढलेला. मार्गी चालता ग्रामांतरी प्रत्यही झोडी फिरवी खरी. त्या झोडीच्या भिक्षेवरी नैवेद्य करी रामाला. पौषवधात बाळापूर सोडी नवमीला साचार. कांता असे बरोबर पुतळाबाई नाम जिचे. बाळकृष्ण बुवा हाती चंदनाच्या चिपड्या असती. पुतळाबाई करी साथी झांज हाती घेऊन. रघुपतीचा नाम गजर करी पंथाने निरंतर. शेगाव खामगाव मेहकर देऊळगावचा राजा पुढे आनंदी स्वामीस जालनापुरी वंदुनिया जाब नगरी जाय तेथे मात्र करी. तीन दिवस मुक्काम काकी ते ठिकाण समर्थांचे जन्मस्थान. पुढे दिवरास येऊन वंदन करी गोदेला. पुढे बीद आंबेजोगाईचे मोहेरी बल्लेश्वर स्वामींचे पट्टशिष्य समर्थांचे डोमगावी कल्याण नरसिंहपूर पंढरपूर नातेपुते शिंगणापूर वाई आणि सातारा असे जे गडाच्या पायथ्याशी माघवद्य प्रतिपदेला तो येऊन पोहोचे भला श्री सज्जनगडाला. नवमीच्या त्या उत्सवाशी यथाशक्तीप्रमाणे ब्राह्मण भोजन करावे त्याने श्री स्वामी समर्था कारणे. खरा खराच रामदासी ऐसे रामदासी आत्या होणे कठीण सर्वथा. दास नवमीचा उत्सव होता परत जाई त्याच मार्गे. ऐसा क्रम चालला बहुत दिवस त्याचा भला. साठ वर्षे देहाला गेली त्याच्या उलटून. माघवद्य द्वादशीला सोडून सज्जनगडास निघावे परत जावयास. त्याने आपल्या बाळापुरा असो वद्य एकादशीसी बसला समर्थ समाधीपाशी. आले दुःखाश्रू लोचनाशी शब्द न त्यासी बोलवे. हे रामदास स्वामी समर्थ हे गुरुराया पुण्यवंता माझे शरीर थकले आता. वारीन पायी होईल जरी बसून वाहनाते येऊ सज्जनगडाते तरी तेही कठीण दिसते मजलागी दयाळा. नेम चालला आजवर आता पडू पाहे अंतर परमार्थाशी शरीर. निकोपा आधी पाहिजे तरीच सर्व घडे काही. हे रामदासा माझे आई हे म्हणण्याची जरूर नाही. आपण सर्व जाणत असा ऐसे प्रार्थना करून निजला शय्येस जाऊन. तो प्रभातकाळी पडेल स्वप्न बाळकृष्ण बुवाला. स्वप्नी म्हणाले रामदास ऐसा ना होई हताश नको येऊ येथून खास या सज्जन गडाते. माझी कृपा तुझ्यावरी माझा उत्सव बाळापुरी करावा तू आपल्या घरी येऊन मी नवमीला. तुझा द्यावा दर्शन हे मानी प्रमाण वचन आपल्या शक्तीस पाहून परमार्थ तो आचरावा. ऐसे स्वप्न पाहिले बाळकृष्ण आनंदले कांतेसह परत आले बाळापुरास आपल्या घरी. पुढे श्रोते दुसरे वर्षी काय झाले माध्यमासी त्या बाळापुरासी हे आता अवधारा. माध्यवद्य प्रतिपदेस समर्थांचा उत्सवास आरंभ बाळापुरास बाळकृष्णांनी घरी केला. दासबोधांचे वाचन रात्रीस हरिकीर्तन दोन प्रहरी ब्राह्मण भोजन धूपात्री अस्तमानाला. बाळकृष्णांच्या मनात विचार हाची घोळत पाहू कसे येतात स्वामी समर्थ नवमीसी. बाळकृष्णाच्या वचनांनी केली गावकऱ्यांनी आपापसात वर्गणी उत्सवा सहाय्य करावा ऐसा थाट बाळापुरा. नव दिवस झाला खरा नववे दिवशी दोन प्रहरा अघटित झाले घडून. श्री गजानन साक्षात्कारी श्रोते तया बाळापुरी उभे राहिले दोन प्रहरी. नवमी तिथी लक्षून बाळकृष्णाच्या द्वारात रामाभिषेक चालला आत. लोक झाले विस्मित गजाननासी पाहून. म्हणू लागले बुवासी उठा उठा हो वेगेसी तुमच्या दास नवमीसी द्वारे पातले गजानन. त्यावरी बुवा म्हणाले गजानन आले बरे झाले त्याची त्याही संताचे लागले पाय माझ्या घरासी. परी आजच्या दिनी साची मी वाट पाहतो समर्थांची त्या सज्जनगड निवासियाची. आतुर होऊन हे ठाया त्यांच्या मसी करार आहे. मी नवमीला येईल पाहे ती वाणी असत्य नाही असत्य नोहे ऐसा माझा भरवसा. इकडे स्वामी गजानन द्वारी उभे राहून जय जय रघुवीर म्हणून श्लोक बोलू लागले. श्लोक अहिल्या शिळा राघवे मुक्त केली पदी लागता दिव्य होऊन गेली. अशी वाणी ऐकता उठली स्वारी बाळकृष्णाची. पाहता जो येऊन द्वारी तो गजाननाची नग्न स्वारी. अजानुबाहू साजरी उभी निजानंदामध्ये करण्या गेला नमस्कार. तो रामदास दिसले साचर हाती कुबडी जटाभार रुळत होता पाठीवरी. भाली त्रिपुत्र उभा साचा होता गोपीचंदनाचा नेसलेला लंगोटीचा रंग होता हिरमुजी. ऐसे रूप पाहिले बाळकृष्ण भरते आले. प्रेमाचे ते श्रोते भले नयनी सचले आनंदाश्रू. तो स तो सेवेच दिसली गजानन त्यांच्या नेत्राकारण कुबडी लंगोटी काहीच न.
त्रिपुंड शिरीचा जटाभार पुन्हा त्या हताश व्हावे तो रामदास स्वामी दिसावे. पुन्हा जो निरखून पाहावे तो मागुती गजानन. ऐसी स्थिती झाली खरी. सिनेमाच्या खेळापरी घोटाळले अंतरी. कोडे काहीच उमगेना. मग म्हणाले गजानन रामदासासी प्रेमे करून, नको गांगरू देऊ मन. तुझा समर्थ मीच असे मागे बापा गडावरी माझीच वस्ती होती खरी. आता शेगाव भितरी राहिलो येऊन मळ्यात. तुला सज्जन गडी दिले वचन की दास नवमीस येईल मी बाळापुरा लागून, ह्याचे स्मरण आहे का? त्या वचनाची पूर्तता करण्यास येथे आलो आता. दे सोडून अवघी चित्ता मीच आहे रामदास. शरीररूपी वस्त्रास तू किंमत देतोस आणि आत्म्याला विसरतोस, याला काय म्हणावे? श्लोक आहे गीते ठाई, वासांसी जीर्णानी तो पाही. ऐसे मुळी न भ्रमिष्ट होई. चाल पाठी बसवी मला. बाळकृष्णाचा धरून हात गजानन आले घरात. एका मोठ्या पाटी स्थित स्वामी गजानन झाले. बाळापुरी पुकार झाली गजानन आल्याची ती भली. मंडळी धावू लागली दर्शन घ्यावा पायांचे. रामदासी अवघ्या दिवसभर करीत राहिला विचार. शेवटी रात्र होता तीन प्रहर स्वप्न पडले बाळकृष्णा. अरे गजानन माझीच मूर्ती हल्ली तुमच्या वराड प्रांती. संशय मुळी ना धरी चित्ती. तो धरिता बुडशील. मी तोच समजून करी गजाननाचे पूजन. गीतेचे हे आहे वचन, संशय आत्मा विनश्यती. ऐसे स्वप्न पडल्यावरी बाळकृष्ण तोषला भारी. मस्तक ठेविले अत्यादरी गजाननाच्या पायावर. महाराजा आपली लीला मी न समर्थ जाणण्याला. तो घोटाळा उकलिला तुम्ही स्वप्न देऊन. नवमी माझी सांग झाली. न्यूनता काही न उरली. अभ्रकापरी कृपा केली तेने धन्य झालो मी. आता काही दिवस राहा या बाळापुरास. हीच आहे मनी आस, ती पूर्ण करा हो. महाराज म्हणाले त्यावर, ऐक माझा विचार. काही दिवस गेल्यावर मी येईन बाळापुरा. भोजनोत्तर निघून गेले स्वामी शेगावास भले. रस्त्याने न कोणा दिसले क्षणात पोचले शेगावी. स्वस्ति श्री दासगणु विरचित हा श्री गजानन विजय नामे ग्रंथ सुखद होवो भाविका प्रत हेची इच्छी दासगणु. शुभम भवतु. श्री हरे प्रणामस्तु. इति श्री गजानन विजय ग्रंथस्थ नवमोऽध्याय समाप्त.